हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज विदर्भ स्पेशल यवतमाळ जिल्ह्यामधून मी चिंचकढी यानी की फुलसू दाखवणार आहे. हे बघा, चिंच छान पाण्यामध्ये फिलू लावली आणि कमी वेळ वेळ फिलाची असेल तर गरम पाण्यामध्ये चिंच फिलवायची आहे. तर मी गरम पाणी केले, लवकर फिलून जाते. थंड पाण्यात थोडा वेळ लागते, एखादी तास लागते. हे अर्ध्या तासामध्ये होऊन जाते. हे बघा, आता याला स्वच्छ धुतल्या होत्या मी चिंचा आधी दोन ते तीन पाण्याने. आता याला असं छान काढून घ्यायचा याचा चिंचेचा गळ. बघा, गाळून घ्यायचं नाही आहे आपल्याला, याच्यातला कचरा म्हणजे असं ते वा हे राहते ना, असं छे हे वालं काढून टाकायचं आहे. चिंचकढी बनवण्याची पद्धत खूप वेगवेगळी आहे, वेगवेगळ्या भागातली. <clears throat> तर आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये अशी याला फुलसू म्हणत असते. खूप कमी साहित्यामध्ये खूप सुंदर टेस्टी. आणि आधी लग्नाच्या पंक्तीमध्ये मठ्ठा कढी वगैरे काहीच नाही राहायचं, हे फुलसू राहिलं की झालं. गावरान पद्धतीनं दाखवणार आहे मी कसं बनवायचं ते. पूर्ण असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपली चिंच फिरली ना, हे असं काढून घ्यायचं आहे. आता हे फेकून द्यायचं आणि हे त्याचं पाणी असं काढलं आहे. हे बघा साहित्य, गूळ घ्यायचा आहे. गूळ मी चाकून थोडं शिलून घेतली म्हणजे लवकर वितळून जाते. आणि एक चांगला मोठा कांदा घ्यायचा आहे बारीक चिरून, कढीपत्ता, मोहरी, जिरं आहे आणि थोडी हळद आणि तिखट ॲड करायचं आहे. तेल तापायला ठेवलं आहे आणि शक्य झाल्यास आपल्या फुलचूला फल्ली तेलच वापरायचं, छान टेस्टी, कारण ते प्यायची आहे ना कढी, तर छान टेस्टी होते. मी फल्ली तेलच यूज केलं. तापाचं आहे तेल. तेल तापलं का बघू आपण. चांगला कडक तापू द्यायचा, छान असं फोडणीचा तडका बसला पाहिजे कढीला आपल्या <laughs> फुलचूला. आणि चिंचवणी वेगवेगळे प्रकार आहे कढीमध्ये. बेसन पीठ लावतात कोणी वेगवेगळ्या याच्याने, पण मी तसं नाही, सिंपल साधी कमी साहित्यामध्ये तेल तापला आहे. आता मोहरी ॲड करू, तडतडू द्यायचं आहे.
गॅस फास्ट नाही ठेवायचं फोडणीच्या वेळेस. आता जिरं एक चम्मच, एक एक चम्मच घ्यायचं आहे. आणि आता कांदा, आणि कांद्याला जास्त पकू द्यायचं नाही आहे, थोडा कच्चा ठेवायचा आहे कांदा. कढीपत्ता, हम्म, थोडी हळद ॲड करायची आहे आणि थोडं तिखट. छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बस, कांदा खूप पकू नाही द्यायचा आहे, थोडा कच्चाच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण हे चिंचेचं पाणी ॲड करू. आता चिंच आंबट गोड यानुसार आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. हे वाली चिंच थोडी आंबट होती, माझ्या ताईच्या मुलांना आणून दिले चिंच शेतातून त्यांच्या. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ मी यासाठी नाही लावत आहे, आपल्याला जाडपणा आणायचंच नाही आहे फुलचूला, कारण ते हे जेवणासोबत छान भातासोबत गरम भाकरीसोबत असं प्यायचं आहे. असं थोडा कांदा ना कच्चा राहिला ना छान दातामध्ये आला तर खूप सुंदर वाटते. हे माझी पद्धत आहे अशी चिंच कढी बनवण्याची. कढी म्हणायचंच नाही याला, कढी चिंचवणी वेगवेगळी असते, याला फुलचू म्हणत असते. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गावी अशीच बनवत असते आणि आमच्याकडे याला कढी कढी नाही म्हणत, फुलचू बोलत असते. आता तुम्हाला छान असं फिरवून दाखवते. हिरवी मिरची ते बेसन वगैरे काहीच ॲड करायचं नाही, कारण आपल्याला हे असं मठ्ठ्या टाईप प्यायचंच आहे. पण छान आंबट गोड खूप सुंदर टेस्ट वाटते. आता तुम्ही म्हणसाल एवढं पातळ का, तर हे मठ्ठ्यासारखंच प्यायची फुलचू आहे आणि टेस्ट खूप भारी लागते, खूपच सुंदर.
आता यामध्ये आपण सांबार पण ॲड करायचा आहे. आणि हे बघा, कांदा छान असा थोडासा कच्चा ठेवायचा आहे मस्त. हे बघा, खूप ब्राऊन कलर होऊ नाही द्यायचा आहे. छान आता शिजू द्यायचा आहे आपण. दोन तीन उकळ्या चांगल्या उकळ्या काढून घ्यायच्या आहे, कारण हे चिंच म्हणजे हे राहते ना, शिजलं तर खूप सुंदर टेस्ट पण येते. आता याच्यामध्ये आपण सांबार एक दोन मिनिटांनी ॲड करायचा आहे. बघा किती मोठी अशी उकळी आली आणि खूप लवकर गॅस बंद करायचं नाही आहे, बरेच वेळ झाले छान शिजत आहे. तुम्ही ट्राय या पद्धतीने माझ्या पद्धतीनं ट्राय नक्की करा आणि आपली जे फुलं फुलसू कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कुठून तुम्ही बोलता, कुठून बघता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चांगलं वाटतं तुम्ही कमेंट वगैरे करता. आता यामध्ये आपण बऱ्यापैकी सांबार ॲड करायचा आहे आणि सांबार टाकल्यानंतर पण चांगलं याला उकळी येऊ द्यायची आहे. आधी आपण चिंचा शिजवून नाही घेतल्या, शिजवायचं नाहीच आहे फुलसूमध्ये. आता बऱ्यापैकी आणखी बाकी धने वगैरे काही असं बाकी काहीच टाकायचं नाही आहे. आणि जे यवतमाळमधले पाहणार त्यांना नक्की कळेल की आमच्या यवतमाळच्या मध्ये इकडेच अशी फुलसू बनते बा म्हणून. आधी कुठं कढी वगैरे काहीच नाही राहायचं लग्नामध्ये. फुलसू म्हणलं की लग्नाची आठवण येते, हमखास राहायचं आहे फुलसू. नाही ना, थोडं थोडं शिजू देऊ आणखी, म्हणजे सांबार पण आपला थोडा शिजू द्यायला लागते याला. हे बघा, पाच ते दहा मिनिट मी याला छान शिजू दिलं. झाले आता आपलं चिंच कढी किंवा फुलसू झालेला आहे. आणि असं उन्हाळ्यामध्ये छान असं आंबट तोंडी लावायला छान वाटते, गरम गरम भाकरी सोबत असं प्यायला खूप सुंदर वाटते. ट्राय नक्की करा. झाला आपला फुलसू. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. पण पहा माझी रेसिपी पूर्ण पहा आणि ट्राय नक्की करा अशा पद्धतीने, काहीच नाही टाकायचं यामध्ये जास्त. ठीक आहे, झाला आपला फुलसू तयार.